काल फार वाईट आलाय महाराज, फार वाईट आला. धर्म बिर्म काही नाही राहिला, काही नाही. धर्म पाळ पैशाला उत आलाय, पैशामुळे धर्म नाही आणि फिरम नाही. चपला घालून देवळात, मोटरसायकलवर चाललं, कुत्र्याला लात आणते ती. ते उठाले उताटेल बापाची पायदास, कुत्र्याला लात आणते. ते कुत्रे म्हणलं अजून मागच्या जन्माची खुन्नस धरली, आता काय करताय? कुत्र्याला बिस्किट आहेत, काहींच्या बापांना भाकरी नाहीत, काहींचे कुत्रे गाडीत हिंडा त्या कुत्र्याबरोबर. फार भिकार लोक झाले. फक्त पांढरी केस काळी करायची आणि बायकांनी चपला घालून चपात्या करायच्या आणि गड्यानी बुट घालून जेवायचं आणि पोरीनी पोरांचे कपडे घालून हिंडायचे. म्हणजे सुधारलं जग. बावळ्याचा बाजार नाही. धोतर गेलो आणि पायजामा आला, पायजामा गेला जीन आली, जीन गेली आणि बरमुडा आली. आणि हळूहळू लोक मोकळी होत आली, सुधारली लोक. आता काय ईद वर तर आलाच आहे. मग काय ईद भर वर सरकला म्हणजे आला महात्मा. बावळ्याचा बाजार नाही. चपातीला पोळी म्हणते, पोळीला काय पोळा म्हणते का? काय समजत का? चपातीला पोळी म्हणते, पोळीला काय पोळा म्हणते? मी तिलाही भाजीच म्हणते, वांग्यालाही भाजीच म्हणते, मग भोपळ्याला काय दोडका म्हणते का? पापड भाजून खाते का तळून? आकली आहे का काही? तळेल पापडाला चकना म्हणतात. सुधारलं जग. धडी येडे नाही दर्शन. पांढरी केस काळी करायची, अंडरपॅन्ट नाही काहींना, पण नऊ हजाराचा मोबाईल हातात आणि आतली चड्डीच नाही, चैन उघडी ना तो नाही मोकळा. हा, कायम रेंज मध्ये, कायम रेंज मध्ये. सुधारलं जग. घरावरची कव घरावरची कवडं काढायची, स्लॅब टाकायचा, सारवायची जागा काढायची आणि फरशी टाकायची. आईला मम्मी म्हणतात, सरळ बसायला आणायला पोरं पटकन. आईला काय म्हणतात रे? मम्मी. आता मम्मी म्हणत नाहीत, जोरात बोला, मॉम मॉम. आणि बापाला डॅड. आता यंदा डॅड म्हणतील, पुढच्या वर्षी डेड, पप्पा is dead. सुधारले ना. आता सरळ बसायला लहान आले बरोबर उत्तर द्या पटकन. आईला काय म्हणता? मॉम. जोरात बोला, काय? मॉम. आणि बापाला डॅड. आता शाळेत जाता ना तुम्ही, मग निवांत उत्तर द्या. मॉम हा शब्द पुल्लिंगी का स्त्रीलिंगी? मॉम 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 पुल्लिंगी, करेक्ट. आणि डॅड? डॅडी स्त्रीलिंगी, पण डॅड डॅड पुल्लिंगी, मॉम.
मॉम पुल्लिंगी, डॅड पुल्लिंगी, आता दोघही जर पुल्लिंगी, बाकीचा विचार तुम्ही झोपायच्या टायमाला करा. सुधारलं जग. ज्या ए ज्या दिवशी महाराष्ट्रातल्या पवित्र मातीतून वृद्धाश्रम शब्द निघून जाईल त्या दिवशी जनता सुधारली. एक दुसरं वाक्य, ज्याच्या आईच्या गालावर हसू आहे, ज्याच्या बापाच्या चेहऱ्यावर समाधान आहे आणि ज्याच्या हृदयात हिंदू धर्माबद्दल प्रेम आहे तो सुशिक्षित. काय धर्म कळला आपल्याला? नव्या आपलं नवीन वर्ष लागणारे गुढीपाडव्याला आपण झक मारली परादिशी ना आलाय का अवलाद नाही तर. Chicken with beer, happy new year. मुतलं चड्डीत धडियाळ नाही. अरे आमचं नवीन वर्ष जेव्हा सुरू होतं ना तेव्हा झाडांना सुद्धा पालवी फुटते. झाडांना पालवी फुटते, आंब्याला बहर येतो आणि उन्हाची तीव्रता वाढायला सुरुवात होते आणि थंडी गायब होते, तेव्हा आमचं वर्ष सुरू होतं. गुढीपाडव्याला आंब्याला बहर येणार, लिंबाला बहर येणार, वसंत ऋतू येणार. ओवी तेराव्या अध्यायात वसंताचे रिझवणे झाडाचे सांजेपणे. आणि आमचं एकतीस बारा पहाटे पाच वाजेपर्यंत धाबे उघडे राहतील. का? तरुणाईला आनंद लुटता आला पाहिजे. आनंद कशात लुटायचा? चांगल्या चड्ड्या वल्ल्या करणे म्हणजे आनंद. आणि त्याच्यात घोटाळा सांगतोय बेवड्यांचा. एकतीस तारखेला होता सोमवार. हो, हे अवलादी पेल्या सोमवारी आणि यांची उतरली मंगळवारी, आणि मंगळवारी होती एकादश होते ना. हा, मग आता जेवढे जेवढे ह्या वर्षी एकतीस बाराला पेलते ह्या अवलादी, तुम्ही पुढच्या एकतीस बारा पर्यंत खुब्यातून तरी जाणार, डोक्यातून तरी जाणार. तुमच्या गाडीला कुत्र आडवं जाणार, काम होणार, पण तुम्हाला लग्न होणार, पण बायकोच गरोदर निघणार. हाती तुम्ही ए तुम्ही माना नाही तर नका मानू, पण शास्त्र आहे किंवा नाही आहे. आणि आपण पैशाच्या घमेंडीत मानित पण जिरती. ज्या ज्या नोकरीवाल्यांनी कधी धर्म पाळले नाही ना, ती रिटायर झाली बा कशी हिंडत त्या गावात. आला आरतीला म्हणजे इकडून पण अरे किती सुधरा, अजून लोक तोंडानच खात्यात. खायची जागा बदला. सुधारलं जग. रेडिओ गेला आणि टीव्ही आला. ए तुम्हाला मराठी कळत नाही का? ए रेडिओ गेला आणि टीव्ही आला, टीव्ही गेला डीव्हीडी आला, सीडी गेला बुस्टर आला, मोबाईल आला, पण अजून कानानच ऐकतात. बसून जेवण गेलं, आता उभ्यानं आलंय हलकट क्वालिटीच. ताटली हातात घेत <laughs> भात, कान फाटी दिली बाई <laughs> भात. अरे डांबरीला हिंडना, कार्यालयात का आला हिंडत भात? एकाला भात सापडला, ताटलीच सापडा नाही, वरणच सापडलं, तो ताटलीच घेऊन घरी गेला. मरू द्या मला ताटली तर मिळाली. एकाला भात सापडला, वरण सापडलं, तुम्हाला उडत गेलं लग्न, गेला घरी निघून. कोटीचं लग्न आणि एवाडे गुलाबजामुन. म्हाताऱ्यानं तोंडात फेकला, त्याच्या नागपुडीत गुतला गुलाब, त्याच्या पाठीत बुका आला नाही, मेलं होतं म्हातारं. पण कशी ए ए कसे कपडे घालायचे आणि कसे राहायचे ते कुठं चालतं का मला? ए मुलांवर कधी कंट्रोल करायचं नाही. महिला पुरुषांना सांगून ठेवतो, दोन हजार एकोणीस ला मी उचकून देईल बरं का तुम्हाला दोघांना बी, मी उचकून देईल बरं का. ए ए ते तिथे जा बरं बसेल, राहू दे राहू दे राहू दे, बसू दे बसू दे भाऊ, बसू दे, जाऊ दे, पोरच येते. ए ए दोन ए दोन हजार एकोणीस ला मी पहिलं कीर्तनातलं वाक्य सांगितलंय तुम्हाला, नव्या वर्षाला आनंद लुटा, पुन्हा चान्स नाही. आणि दुसरं वाक्य महिला पुरुषांना सांगतो, पाया पडतो तुमच्या, इंदुरीकरचं कीर्तन आहे मला. माझं कीर्तन महाराज म्हणून कधी ऐकू नका. महाराज उलथू द्या मरू दे तिकडं, महाराज कीर्तन संपले हो का मरण, पण तुमचा मुलगा म्हणून ऐका आणि तुमचा मित्र म्हणून ऐका, ते कधी खरंच आहे.
पाया पडतो महिला मंडळ, पुरुष मंडळी, तुम्ही पहिली ते दहावी पर्यंतच्या पोराला मोबाईलचा स्पर्श होऊ देऊ नका, तरच पुढची पिढी चांगली होईल. तुम्हाला वाटतंय माझ्या पोराला गेम कळते, तुम्हाला वाटतंय माझं पोरग मोबाईल वापरतंय, तुम्हाला वाटतं आता सगळ्यात फोकसची गेम कोणती रे आठवड्यात? हा, पबजी. पबजी का काय मरू दे, कोणी का असू दे, काय काय संपले पोरं. यांना हा विनोद समजू नका. अजून पाच दहा वर्षाने मोबाईल वापरून येडे झालेल्यांची संख्या वीस टक्के असेल. सायकोलॉजिकली अनफिट होणारे पोरं, येडे होणारे हे येडे. मोबाईल देत नका जाऊ. आणि हे सगळे जे फळं भोगतात लोक हे मोबाईलमुळे. पोरग चोरी करायला लागलं, दरोडे टाकायला लागलं, पोरीनी पोरांच्या बापांच्या माना खाली घातल्या, त्याला हे कारण आहे. सत्तर हजाराची पोराला पल्सर आहे, दहा हजाराचा त्याला मोबाईल आहे, अडीच हजाराचा त्याच्या पायात बूट आहे. काय त्या पोरांना फाशी घ्यायची गरज आहे? आता शेतकऱ्याच्या फाश्या कमी झाल्यात. सध्या फाशी घेणारे कोण कोण आहेत? इंजिनिअरिंग, डिप्लोमा, पॉलिटेक्निक, मेडिकल कॉलेजच्या पोरांना काय आत्महत्या करायची गरज आहे सांगा बरं तुम्ही? काय नाहीये त्या नालायकांना, काय रोग झाला यांना? बापाची पेंड हरामी फुकाट सत्तर सत्तर हजाराची गाडी फिरू द्या यांना. काय हे बुटानं हाणले पाहिजे, अशी लाईट बीट बंद करून रिपीट केले पाहिजे चांगली. सांगा विनोद आहे का? आणि त्यांनी आत्महत्या का करायची माहिती का? शेंबड्या पोरीच्या प्रेमात पडायचं, तिला अकलीचा पत्ता नाही, आणि ती नाही म्हणली का जिंदगी उदास. ती भंगारच पोर आहे, तू का नादी लागला बावळ्या? तुझ्या पायी तिच्या पायी तीन मेले, तू चौथा आहे का आला लटकला? आणि पोरीसाठी मरतो का टोन घ्या? अरे शिर सलामत तो पगडी पचास. क्वालिटी कमाव ना, कुठं पोरीला तोटा गेलाय? अरे तहसीलदार होय, आमदार होय, खासदार, महापौर होय, कलेक्टर होय, एस पी होय, पी एस होय, युपीएससी दे, ज्ञान कमाव, दुनिया माग लागल तुझ्या. मरतो का शेंबडे पोरीसाठी? आणि पोरीनी लाजा सोडल्यात. मोबाईल बिल आहे तर मिळत आहे, पेट्रोल गाडीला लागत नाही, चैनीच्या वस्तू सगळ्या मिळतात. मी त्याची नाही तर कुणाचीच नाही. अरे मी त्याची नाही तर कुणाची, ए मी त्याची नाही तर कुणाचीच नाही. अशी बावळट याला लगेच मरती, फाशी घेती, लगेच चिठ्ठी लिहून सुटी, माझ्या मृत्यूस मी जबाबदार आहे. मर तू उलट तिकडं, पण बापाची मान का आला खाली होऊन देत? ए आणि त्या कार्ट्यानी तसंच करायचं, ते शेंबड्या पोरीच्या नादी लागायचं, बंगार बंगार पोर ती, तिला आखलीचा पत्ता नाही, तिच्या पायी तीन पोरांनी फाशा घेईल आणि चौथं बी लागलं तिला घ्यायला नाही ज्ञान नाही. मग ती नाही म्हणली की यांना लगेच सांगायचं बस ती माझी नाही ना, कोणाचीच नाही.
ती माझी नाही ना, कोणाचीच नाही. ए मग याने लगेच बापाला दम द्यायचा, मी तिच्याशी लगीन करेन. कोणी? पोराने. कोणाला दम द्यायचा? बापाला. आता त्या बापानं पेट्रोल टाकायचं का मोबाईलचं बिल भरायचं का याचं लफडं निस्तारायचं? आणि त्या पोरीनं लगेच म्हणायचं तो नाही ना माझं जगणं नाही. मग या बाप म्हणणार जमणार नाही. मग यानं लगेच बापाला दम द्यायचा, काय माहिती का, थोडं औषध घ्यायचं, चोळायचं वाटाला, बाप घाबराव म्हणून. तो बाप आहे ना घाट पे म्हणला मर यायला म्हणला. आणि मग त्याला शेजारच्या नेलं डॉक्टर का पेलंय म्हणून. आता ते पेलंय का, त्यानं फक्त चोळलंय. डॉक्टरनं दोन चार निबार ठेवून दिले त्याच्या जागेवर आला होतो. म्हणला डॉक्टर मी फक्त चोळलंय, पेलोच नाही. डॉक्टर म्हणले तसं नाही, आमच्याकडे आलेले पेशंट धुवाच लागत, तू आता पालथा होय. अहो तो म्हणला मी पेलो. पालथा होय, त्याला पालथा. इकडून नळी घातली, इकडून बाहेर काढली. अहो ते नुसतं बोंबलायचं मी पेलो नाही. गपची बस, धुतल्याशिवाय नाही. धुतल्याशिवाय खरा रिपोर्ट कळत. आणि तो म्हणला मी पेलो. वाय पालथा. जेव्हा नळी घालून आणली ना, पोरीचा मॅसेज आला तरी त्यांना उचाकला नाही. मरू द्या म्हणला नको बुवा. जावे त्याच्या वंशात. फिट पुन्हा ताण नाही करायचा. महिला मंडळ, महिला मंडळ, महाराज म्हणून नाही, महाराज मरू द्या तिकडं. तुमचा मुलगा म्हणून माझं नवव्या वर्षाला एक वाक्य ऐकाल का आज? तुम्ही तर बोलायच्याच बंद झाले. महाराज म्हणून ऐकू नका. तुमच्या सगळ्यांच्या म्हणून गोरी बायको कधी करू नये, कधीच करू नये. फुकाट मिळाली तरी करू नये. करून करायचं काय, उन्हात न्यावा तर लाल पडती आणि लाईट गेली तर फॅन खाली उडी हलती, का होतं?
बायको सावळी पाहिजे, कापूस याचा चालत तीन तुरीच्या शेंगा तोडाया चालते. ज्यांनी ज्यांनी लय गोऱ्या बायका केल्या त्यांच्या बायका निघून गेल्या. हो. आणि मग ते काकड्याला आमच्या बोकांडी आले वळवंटापासून महाद्वार काय नाद लागायचं, बाह्य रंगाच्या नाद नाही लागायचं महाराज, आंतररंगाच्या नाद लागायचं. ऐका आता, बळी नावाचा अहंकार पातळा गेला तर आशीर्वाद सारखं लॉन्स उभं राहत. बळी घालवा, बळी घालवा. तो बळी पातळात गेलाय आज, म्हणून बली अहंकार कसा तयार झाला ऐका. हे धनुष्य जो उचलेल त्याला घालेल. वाक्य कोणाचं आहे? जनकाचं. जनक राजा म्हणतात हे धनुष्य जो उचलेल त्याला माझी सीता माळ घालेल. सीता मुलगी कोणची? जनकाची. लग्न जमायला कोण निघलाय? बाप. याचं कारण माहिती का? पूर्वी मुलीचे लग्न बाप जमवायचा. आता बापाला व्हॉट्सअपला आल्यावर माहित झालं आमची आहे का? अरे मग तू काय कुंभ मेळायला गेलता का इतके दिवस? परत नाही का? जनकाने असं स्वयंवर मांडलं, जो धनुष्य उचलेल त्याला माझी सीता माळ घालेल. याचा अर्थ मी कोणालाही मुलगी देणार नाही, घमेंड असणाऱ्यालाच देणार. हुशार बाप होता ना, कोणी यायचं धनुष्य उचलायचं, घमेंड. आणि इथून पुढे हेच होणार आहे, ज्याच्यात घमेंड त्यानंच जगायचं. नव्वद टक्के मार्क आहे डॉक्टर होय, बेचाळीस आहे कंपाऊंडर होय, डोक्याला ताण करू नको. पंचेचाळीस हो काय तूच डॉक्टर होतो, मग आम्ही काला झाडाला आहे का भाषा नाही. सगळे लोक सीता पाहायला आलते का धनुष्य? सावधरा. सगळे लोक पाहायला आलते सीता, पण उचललं धनुष्य तर निम्म्यानी धनुष्य पाहिलं, सीता नको नको म्हणजे सीता का? आपणच जगणार नाही तर सीता नेऊन काय करता? हे धनुष्य आपल्याच्यानं उचलायचं नाही, म्हणजे घरची रांडकी वाणी जाऊ द्या, त्यापेक्षा चला घरी. निम्म्यानी धनुष्य पाहिलं म्हणले सीता नको. त्याला विचारलं का हो चाललंय? पाहायला आलतो म्हणले धनुष्य. सीता नको आम्हाला, तुम्हाला द्यायची द्यायची त्याला द्या, आम्हाला नको. निमी मंडळी निघून गेली. आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये दहा टक्के नाही पाच टक्के नाही, ज्याच्यात घमेंड त्यानं दुकान टाकायचं.
नाही, तुमचं तुम्ही पहा. सगळे गेले, निघून गेले. म्हणून सीता नको, या गाड्याला आमंत्रणच नव्हतं रावणाला. नंगटगडी आलाच बा. का आला ऐका, रा रावण हा अहंकार आहे, बोलवायची गरज नाही, येणारच. आला अहंकार. ऐका आता, रावण आल्याबरोबर जनकाला म्हणतो का रे, ए जनकाला म्हणतो का रे, एवढा मोठं धनुष्य उचलायला तुम्हाला का बोलवलं नाही? का हा शब्द तुझा परत कसा आहे? आणि आज नव्याण्णव टक्के लोकांना बाधक कोण आहे? <laughs> आपण बांधला बंगला, आपल्या बापाला नाही जमलं. आता लोक विचार करते याच्या बापाला जर जमलं नसतं, बाकीचे विचार तुम्ही घरी गेले करा. पण कोण बोलतोय? अहंकार. आणि पाया पडून सांगतो बसणाऱ्या माणसांना, महिला मंडळ तुम्हाला जर कधी कोणी विचारलं सासू सासरे तुमच्यात आहेत का, तर तुम्ही त्यांना असं सांगा, मी त्यांच्यात आहे, ते माझ्यात नाही. घर त्यांचं आहे, बंगला त्यांचा आहे, फ्लॅट त्यांचा आहे, तो जो खिलारी मी सांभाळते तोही त्यांचाच आहे. तो खिलारी फक्त सांभाळायला माझ्याकडे आहे, तर तो मी सोडून कोणाला आकळत नाही, कारण त्याला मॅच व्यसन घालेली, दुसऱ्यानं घातली नाही कोणी व्यसन, आणि त्यामुळे तो खिलारी माझ्या शब्दाच्या पुढं नाही. सर्व्हिसवाल्यांना कधी कोणी लोकांनी विचारलं का आई वडील तुमच्यात आहेत का, तर त्यांना असं सांगा, मी त्यांच्यात आहे. मी पगार कमवतोय, थोडा त्यांनाही देतोय. पाया पडून सांगतो पाडव्याला, गुरुपेक्षा कधी मोठं होऊ नका आणि आईबापापेक्षा मोठं होऊ नका. गुरुपेक्षा थोडं वाजवता यायला लागलं तो म्हणतो आमच्या गुरुलाच बोल येत नव्हती, मग गुरु काय पत्रे वाजवत होता का? गुरुपेक्षा मोठं नाही म्हणायचं. हा, आणि ती जिरती पण एक कार्ट गावातलं तकलीफ द्यायचं, त्याला पाहिलं बँडवाल्याला घालायचा, लग्न नाही लागत म्हणजे लवकर. आता हे आले म्हणले bye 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 bye, ते बँडवाल्याला ते सेलच चार्जिंग करून ठेवायचा मशीनचा नको. आणि म्हणून त्याच्या बापानं ते डोक्यात कमी होतं म्हणून घातलं कोल्हापूरला. वही पैलवान ते नुसतं खायचंच तिथं. बरं अंडे खायचं म्हणजे ते फोडून नव्हतं खात अंडे, डायरेक्ट भला सगळं अंडे बसवायचे तिथे. ते मोकार मांस काढलं, तब्येत मोकार मांस आटलं ते, आणि ते कुस्त्या खेळायचे थोडं अहंकार. कुस्त्या खेळता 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 एक दिवस त्यांना अशी कुस्ती आणली, गदाच घेतली त्यांना.
महाराष्ट्र केसरीच झालो. लोक म्हणले कसं असो पण नाव झालं. ते गावात आलं, गावातले लोक म्हणले आलं बा दुखणं गावात. पण गदा पाहिलं लोक म्हणले असं करा सत्कार ठेवा, काही झालं तर गावची इज्जत. सत्कार बित्कार तुला नाश्ता बिष्टा झाला, भाषणं बिष्ट झाली, शेवटी त्याला दोन मिनिटं बोलाय बोलावलं. ते उठवायचं का आलं याडच होतं ते. ते माईकवर आले का नीट बोलत का? तो आला म्हणला पहिला गावाची तर जिरावली, गाव मला नाव ठेवत होतो म्हणले मी गावाची जिरवली. आता एकच इच्छा आहे, एकदा गुरु पाडायचा बस. लोक म्हणजे का आला आणलं हे औषध? ते सकाळीच गेलं गदा खाद्या घेऊन. गुरु म्हणले कल्याण, तर म्हणला कल्याण नाही भिवंडी नाही, उद्या होणार आपली. गुरुला तर घामच आला. गुरु म्हणला मला उठता येईना तुला उठकाल होणार. गुरु म्हणले मग आता ये बुवा, आता काय तुझ्या पुढं काय बोला, ये. या अख्ख्या रात खोलीत मांड्या वाजवायचं, प्रॅक्टिस करायचं. दोन वेळा भांड्याची मांडणी पडली त्या डोक्यात. खोली बारीक आणि उड्या मोकार. एकदा तर हंडाच गुतला डोक्यात त्याच्या, मोकार उड्या हाणायचं. आलं आणि सकाळी चार पाचशे सकाळी चार पाचशे लोक गदा खांद्यावर लंगोट लावून गुरु पुढं नुसतं मांड्याच वाजवायचं तिथं. गुरु म्हणले, गुरु काय बोलले नाही, विद्वान असते, विद्वान माणसं बोलत नाही, बसून राहिले. गुरुबाई लंगोट लावूनच बसले होते. आता उठायची पाळी येणार जे, या गडी तापून आलाय, याच्या फार मांड्या छटा छटा वाजून लाल झाल्या. आणि गुरु फक्त उभे राहिले, उभे. आता मग यानं होऊन गुरुला का आला बिलगायचं? हे गेलं तसं गुरुला बी लागलं. गुरुनं एकच डाव टाकला, उलट पालट झालं आणि तोंडात फोपुटा गेला त्याच्या. तो उठला आणि गुरुला म्हणला सगळ्यात नालायक गुरु आहे तुम्हाला. म्हणला का? तो हा डाव मला का शिकवला नव्हता? एवढे डाव शिकवले ना हा का शिकवला नव्हता? तो गुरु म्हणला हा डाव आज वापरायचा होता, पण मला माहितीये तू त्या अवलादीचा आहे, तू एक दिवस इथं येणार याचा मला अंदाज. गुरुपेक्षा कधी मोठं व्हायचं नाही. हे रावण मांड्यावाजीतच आलं आणि मांड्यावाजीत आल्याबरोबर त्याने ओळखलं. त्याने रावणाने सांगितलं का रे? रावणाने सांगितलं का रे एवढं मोठं धनुष्य उचलायला तो ए एवढं मोठं धनुष्य उचलायला तुम्हाला का बोलावलं नाही? त्याने सांगितलं, जनकानं ओळखलं याला काय झालं अंगा. जनकानं एकच वाक्य सांगितलं, एवढं किरकोळ धनुष्य उचलायला तुम्हाला बोलवणं म्हणजे तुमच्या ताकदीचा अपमान. बिघाडला गडी. सीता म्हणली मिटलं, आता हा गडी मला जिंकणार. सीतेनं असं केलं, सीतेनं लगेच बाकीच्या देवांना हाका मारले, खंडोबा भैरोबा हे नंगाट देव, हे रशावरचे देव.
हे टाईट देव, हे लिंबू पिळून रस्ता आणणारे देव नंगाट. हे खंडोबा भैरोबा उठले सगळे आणि हे म्हणले काय भानगडे? हे म्हणले तुम्ही एक करा, आता हात धनुष्य जवळजवळ उचाला, आता तुम्ही एक करा, फक्त एक करा, त्या धनुष्याच्या टोकावर सूक्ष्म रूप घेऊन जाऊन बसा, वाचले तर वाचले. आता एक नंगाटच देव निघाले. रावणानं धनुष्य उचललं, जाग्यावर तीन बारगाड्या मोडल्या रावणाच्या. देवच बसलो होती, पडला रावण. मालकरी मंडळी नीट ऐका बरं का, उत्तर द्यायचे आता भजने बिजने. रावणाच्या अंगावर धनुष्य पडलं, ऐ रावणाच्या अंगावर धनुष्य पडलं तर ते उचलायला दोनशे माणसं लागली, तेव्हा ते वाचलं रावण. आणि ते धनुष्य सीता अंगणात घेऊन घोडा घोडा खेळत होती लहानपणी. मग ती सीता रावणानं उचलली कशी? खाजवा डोकन वाजवा पोथ्या. परत परत नीट ऐका, रावणाच्या अंगावर धनुष्य पडलं तर उचलायला दोनशे माणसं लागली, आणि ते धनुष्य सीता अंगणात घेऊन घोडा घोडा खेळत होती, तर ती सीता रावणानं उचलली कशी? आणि आमची महाराज मंडळी म्हणती दाढी वाढून आला, सीतेला बाहेर घेतलं, कवळी मारली, बराळू नको काही बी, धनुष्यानं बरगाड्या मोडला, सीता कशी उचली तो? मायका रावणानं जी सीता पळवली ती माया होती, आणि माया अहंकाराबरोबर जाणारच, कारण याच्यात दोघेही आहेत. आता आपला रावण हा अहंकार आहे आणि सीता ही माया आहे. सीता रावणानं पळवली आणि नेऊन ठेवली अशोकवनात. अशोकवनात काय साधू नव्हते, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार. आणि ती सीता हनुमंतानं पाहिली होती फक्त, तो गडी नांगाट होता हनुमंत. मग हनुमंत अवतार कोणता? भगवान शंकराचा. मग भगवान शंकराचा अजून एक अवतार आहे ना, कोण? खंडोबा. कोण?
खंडेरायाच्या लग्नाला,
अरे
खंडेरायाच्या लग्नाला भानुनवरी नटली, नवरी नटली, भानुबाई सुपारी फुटली, नवरी नटली, भानुबाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला भानुनवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला भानुनवरी नटली, नवरी नटली, भानुबाई सुपारी फुटली. अनवरी नटली, बाळूबाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला हो आला वऱ्हाडी कोण कोण. खंडेरायाच्या लग्नाला हो आला वऱ्हाडी कोण कोण. पार्वती घेऊन आला गणपती गजानन. पार्वती घेऊन गणपती गजानन. खंडेरायाच्या लग्नाला.